Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
वाहन चालकांसाठी गुड न्यूज, देवलफळी भागातील उड्डाणपूल प्रायोगिक तत्वावर सुरू. चौपदरीकरणाचे काम सुरू असलेली असले तरी वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी उड्डाणपुलाची एका बाजूने वाहतूक सुरू. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग झाल्यापासून नवापूर शहरातून जाताना अनेक अडचणींना सामोरे जावे, तोच अंतिम टप्प्यात येत आहे. या दरम्यान अनेक आरोप प्रत्यारोप तसेच या महामार्गावर अपघात होऊन त्यात अनेक वेळा चुकांची दुरुस्तीबाबत पत्रव्यवहार झाले, आंदोलने झाली. उड्डाणपूल तयार करताना अडचणींना पार करत तोही टप्पा पार झाला. कित्येक वर्ष महामार्ग पूर्ण होण्यास लागले. आता नवापूर शहरालगत नॅशनल हायवे सहाचे चौपदरीकरण करण्याचे काम अंतिम अंतिम टप्प्यात आले आहे. यामध्ये दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी देवलफळी भागातील उड्डाणपूल सुरू करण्यात आला. या उड्डाणपुलाचा शुभारंभ ट्रॅफिक पोलीस रवींद्रभाई यांच्या टीमने पूजन करून केले. वाहनांना दुपारपासून सोडण्यात येत आहे. नवापूर शहरालगत नॅशनल हायवेचे काम सुरू झाल्यामुळे ट्रॅफिक समस्या वाढली होती. वाहनांच्या रांगा मोठ्या प्रमाणात लागत होत्या. मात्र उड्डाणपूल आजपासून सुरू करण्यात आल्यामुळे काही प्रमाणात ट्रॅफिक समस्या कमी होणार आहेत. अनेक वाहनधारकांना उड्डाणपूल सुरू झाल्याचे माहीत असल्याने त्यांनी वाहन वळविली. उड्डाणपूल सुरू झाल्याने वाहन चालकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. वाहन चालकांमध्ये आनंदाची बातमी पसरली आहे.